भाई साहब.
तर गायज, श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग माझ्या चेहऱ्यावरनं तुम्हाला समजलं असेल काय आहे. माझ्यापेक्षा जास्त माझी मुलं एक्सायटेड आहेत. तुम्हाला दाखवते, तुम्हालाही जास्त हे करत नाही आहे. खूप दिवसापासून हा ब्लॉग बनवायची माझी इच्छा होती आणि ती आज पूर्ण होणार आहे, म्हणजे झालीच आहे. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. काय आहे तुम्हाला मुलीच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन दाखवते पहिलं आणि मग तुम्हाला ती वस्तू काय आहे ते दाखवते. तर तुम्ही त्या वस्तूवरून गेस करू शकता का बघू. चला, मला सुद्धा राहवत नाही आहे. तर तुम्ही मला गेस करून सांगायचं आहे हे काय आहे, ह्याच्यामध्ये काय असेल. तुम्हाला तर समजणारच आहे. ह्याचा ब्लॉग उद्या पडेल, आज नाही येणार. तर आता मी खोलून वगैरे दाखवणार आहे, तुम्ही नक्की गेस करा. आता मुलगा क्लासला गेलेला आहे, त्याला येईपर्यंत आपण सायकल जोडण्याचा तरी प्रयत्न करणार आहोत. नाही जोडायला आली तर त्यांचा कंपनीचा माणूस येईल.
Wow.
बघा तुम्ही तिच्या चेहऱ्याचं एक्सप्रेशन.
एक नंबर. पहिला.
थांबा. तर गायज, फायनली तुम्हाला समजलेलं आहे. आता हे बघा, बॉक्सात अनबॉक्सिंग चालू आहे याचं.
खाली जा, खाली जा.
<laughs> चेहऱ्यावरचा आनंद बघा तुम्ही. ह्याच्यामध्ये फिटिंगचं त्याचं सामान दिलेलं आहे. इकडे हँडल आहे. पॅकिंगसुद्धा खूप छान आहे. व्यवस्थित खोला. केवढी सायकल आहे बघून ती हे करायला रिटर्न बिटर्न म्हणलं तर 26 इंची म्हणते आणि बारकीच वाटते. तिथं थांब ना, ती फाडून. पण तिथं तुला चालवायला येईल का?
मग
कशी चालवणार आहेस तू? अजून जोडल्यानंतर परत उंच होणार आहे ती सायकल.
आता याची फिटिंग चालू केलेली आहे आम्ही. पाठीमागचं त्यांनी सगळं म्हणजे जोडूनच दिलेलं आहे. त्याचे पायंडल जोडायचे आहेत आणि पुढच्या टायराचे आणि पुढचं हे टायर आहे बघा.
ते
सायकलीचंच आहे. ह्याला काय म्हणते ते मला समजत नाही आहे, पण हे छान आहे, सोच आहे. पायंडल आहे तिथे, त्याला फिटिंग करण्यासाठी पानंसुद्धा दिलेलं आहेत. हे बघा, नट बोल्ट वगैरे त्याचं सगळं दिलेलं आहे.
मी अर्धा लागली.
सायकल जोडतो आणि मग तुम्हाला सगळी सायकल जोडलेली दाखवते. ते बघू शकता तुम्ही, तर आमची चालूच आहे. पहिलं हँडलचं जोडण्याचं आहे.
हँडल जोडून झालेला आहे.
हँडल रेडी आहे बघा आता. फक्त आता खाली टायर आणि बाकीचं अजून बरंच आहे. इकडे बघा आता टायर जोडायचं चालू आहे. हँडल जोडून झालेलं आहे. ते क्रॅश वगैरे होतं का ते बघायला लागतं आधी. बघा आता टायरसुद्धा आपलं जोडून झालेलं आहे, हँडल जोडलेलं आहे आणि अजून आपलं काम बाकी आहे. पुढचं ते हे जोडायचं आहे आणि पायंडल पण जोडायचे आहे तिथे आणि ब्रेक जोडायचे आहेत अजून. की जिथं जिथं ते आलेलं आहे आपल्याला लाईटिंग शायनिंगचं ते पण जोडायचं आहे.
थोडा आहे.
तर गाईस सायकल जोडत असताना चुकून हँडल उलटं जोडलं गेलं होतं. उलटं म्हणजे हँडल बरोबर होतं तो, पण ब्रेकचं वगैरे पाठी झालं होतं. आता बघा परत व्यवस्थित करायला लागलं ते.
आपण इथे पॅन्डल जोडायला लागलेला आहे. पूर्ण पहिल्यापासून ते लास्टपर्यंत तुम्हाला सायकल जोडण्याचा ब्लॉग बघायला भेटणार आहे. फक्त तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. हे काय जोडणं सोपं आहे, प्रत्येकाला येतं, तरी पण आम्ही पूर्ण म्हणजे पूर्ण ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही कधी तुमच्या मुलांना ऑनलाईन सायकल मागवली आहे का की कमेंटमध्ये सांगा. तर गाईज आत्ता पूर्ण म्हणजे पूर्ण सायकल जोडून झालेले आहे, तुम्हाला दाखवते बघा. हे जे ह्याच्यामध्ये लावलेलं आहे ते रिंगमध्ये ते सुद्धा दिलेलं आहे मस्त व्यवस्थित असं. तुम्हाला हँडलमध्ये दाखवते. हे बघा, हे दिलेलं आहे, ते सुद्धा जोडलेलं आहे. आणि इकडे तुम्हाला दाखवते हे पॅन्डलचं वगैरे तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे ऑलरेडी. हे बघा इकडे पाठीमागं, आणि हे सुद्धा आपल्याला जोडून दिलेलं नव्हतं, ते सुद्धा जोडलेलं आहे. आणि बघा अशी तर छान आलेले आहे सायकल, जशी मागवले तशीच आलेली आहे, प्रॉब्लेम नाही आहे. कलरसुद्धा छान आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. टायर वगैरे वगैरे सगळं असं व्यवस्थित आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मला असं वाटत होतं की म्हणजे ऑनलाईन सायकल येते की नाही, किंवा आली तर चांगली येईल की नाही, किंवा एखादा पार्ट वगैरे, तर म्हणजे खूप छान आलेले आहे. फक्त हॉर्न नाही आहे तिला, आता हॉर्न आपण बाहेरनं बसवूया. ठीक आहे, ते एखादी वस्तू, एकच वस्तू मिसिंग आहे तेवढीच म्हणायची, बाकी सगळं व्यवस्थित आहे. आता मुलगा क्लासला गेलेला आहे, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद आपलं सगळं हे करत असतो बघा. तर त्याच्या आपलं आपण जे बी काही करतो ते मुलांसाठी करतो. तर तुम्हाला दाखवते त्याचा चेहरा, त्याला सरप्राईज मिळाल्यावर त्याला माहिती होतं आज येणार आहे, पण बघू आता बघितल्यावर काय करतोय तो.
भाई साहब, कधी आणले?
कसे वाटले?
भारी.
तर गाईज आता सगळं सगळं झालेलं आहे, जेवण आलेलं आहे. आता आम्ही पूजा करून घेतोय घरातच छोटीशी. बघा तुम्ही, हार वगैरे घालायचं चालू आहे, नंतर मी पूजा करते.
घरातच पूजा करणार आहे आणि नंतर आता खाली नेणार आहे. खाली राऊंडसुद्धा घेतलेला तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद हीच आपली खरी संपत्ती आहे. इथे बघा मी अशा पद्धतीचे ताज घेतले, तांदूळ घेतलेले आहेत, आरती घेतलेली आहे, फुलं घेतलेले आहेत. फुलं तर ऑलरेडी हार लावलेला आहे, पण घेतलेले आहेत मी ठेवण्यासाठी ताटामध्ये. छोटासा असं स्वास्तिक काढून घेते.
बस. नाश्ता.
तर अशा पद्धतीने आमची पूजा झालेली आहे. बघा आमचा न्यू फॅमिली मेंबर.
घेतली बरं का नीट.
तर गाईज पूर्ण ब्लॉग जोडण्यापासून सायकल आल्यापासून तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इकडे झालेलं आहे फोटो सेशन, तुम्ही बघू शकता. मी सुद्धा फोटो काढणार आहे, पण तुम्ही जरूर जरूर कमेंटमध्ये सांगायचं आहे ब्लॉग कसा वाटला आहे आणि तुम्ही तुमच्या मुलांना असं सरप्राईज द्या, छान वाटेल. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
हो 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 हो.